ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमध्ये पोलिसांनी एका गोदामावर छापा टाकत मोठ्या गुटखा रॅकेटचा पर्दाफाश केलाय. कल्याणचे डीसीपी अतुल झेंडे यांनी ही मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे गुटखा माफियांचे धाबे दणाणलेत. या प्रकरणात तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी एकाला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केलाय. मात्र कल्याण डोंबिवलीत अनेक ठिकाणी गुटख्यासह गांजा, चरस खुलेआम विकले जात आहेत. त्याविरोधातही पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे.
काल मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांना गुप्त माहिती मिळाली होती की एका ठिकाणी जो महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधक केलेला आहे अशा स्वरूपाचा गुटखा पान मसाला एका ठिकाणी ठेवलेला आहे. त्यामुळे मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांनी एक टीम बनवून त्यांना माहिती देऊन ती रेड टाकलेली होती. रेडमध्ये जवळपास वेगवेगळ्या याचे पान मसाले असे दहा प्रकारचे वेगवेगळे पान मसाल्याचे गुटखे मिळून आलेले आहे. त्याची एकूण किंमत सहा लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तर आहे. एक आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे घटनास्थळावरूनच आणि त्याला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत. या गुन्ह्याचा तपास पुढील तपास अजून मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.